बातमीसाठी आलो. हा, करतो एक अर्धा तास. येस, हो, ठीक.
आपण इथं वरचं चांदीचे दागिने ओरिजिनल.
ते तिकडे बघा.
आमची फार वर्षाची एक ट्रस्टीची इच्छा होती की माळीवाडा देवस्थान ट्रस्ट हे नगर शहराचं ग्रामदैवत आहे आणि ते ग्रामदैवत घराघरात पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अनेक वेळा विचार केला होता, परंतु यावर्षी आम्ही तशा प्रकारचं कृती यावर्षी आम्ही केलेली आहे आणि त्याच्यामुळं ही मूर्ती जी आहे ही श्री विशाल गणेशाची मूर्ती आम्ही अत्यंत अल्प दरामध्ये आपण उपलब्ध केलेली आहे. याचं प्रयोजन असं आहे की प्रत्येक घराघरामध्ये आपली गणपतीची मूर्ती जावी, ती वेगवेगळ्या गावांमध्ये, जिल्ह्यामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही संकल्पना अनेक दिवसांपासून मनात होती आणि ती आज आम्ही उतरवत आहोत आणि त्याच्यामुळं ही अत्यंत रेखीव अशा प्रकारची मूर्ती आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि भाविकांमध्ये अशा प्रकारची भीती आहे की उजव्या सोंडेचा गणपती हा त्याचं मोठ्या प्रमाणावर पावित्र्य पाळावं लागतं, किंबहुना त्याचं उजव्या सोंडेचा गणपती कडक असा असतो. त्याच्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी त्याच्यामध्ये थोडी तडजोड करून हा गणपती उजव्या सोंड्याऐवजी डाव्या सोंड्याचा केलेला आहे, जेणेकरून कोणाच्याही मनात किंतु परंतु नकोय या दृष्टिकोनातून ही मूर्ती प्रत्येक घरात जाईल अशा पद्धतीने तयार केलेली आहे. याचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही याचं पेटंट देखील घेणार आहोत. त्यामुळं अत्यंत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त घरांमध्ये ही मूर्ती कशा पद्धतीने पोहोचेल असा ट्रस्टचा विचार आहे. आपण अनेक गणपती पाहतो, सिद्धिविनायक गणपती पहा, त्याचप्रमाणे पुण्याचा दगडूशेठ हलवाईचा गणपती आपण अनेक ठिकाणी आपल्या नगर शहरामध्ये मूर्ती पाहतो. तर आपल्या गणपतीची मूर्ती का नको, हा आमच्यामध्ये एक प्रश्न होता आणि तो या निमित्ताने आम्ही तो निकाली काढलेला आहे. आणि असं मला वाटतं की ही जी मूर्ती आहे अत्यंत सुंदर रेखीव अशा प्रकारची ही मूर्ती आहे आणि घरात या 10 दिवसामध्ये येणाऱ्या गणेशोत्सव काळामध्ये ही मूर्ती ची प्रतिष्ठापना करायला सुद्धा नगरकरांना निश्चित अर्थानं आवडेल अशा प्रकारचा विश्वास मला या निमित्तानं वाटतो. आणि ही मूर्ती जास्त उद्यापासून मंदिराच्या शेजारच्या हॉलमध्ये उपलब्ध होईल. अत्यंत अल्प दरामध्ये आपण ती उपलब्ध करत आहोत. ती जास्तीत जास्त भाविकांनी ती घ्यावी, कारण यावेळेस अत्यंत मर्यादित अशा प्रकारची संख्या आपण केलेली आहे. मूर्ती अत्यंत कमी संख्येमध्ये आहे, त्यामुळं कमी वेळामध्ये ती जर गेली तर दुसऱ्यांना ती उपलब्ध होणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा लहान अशा प्रकारची मूर्ती देखील आपण उपलब्ध पुढच्या वर्षी करू अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो.
या वर्षी लोकांच्या मागणीनुसार नगरचे आराध्य दैवत ग्रामदैवत विशाल गणपती यांची 20 इंचाची मूर्ती भाविकांना उत्सवासाठी तयार केलेली आहे. सदर संकल्पना ही आपल्या 10 वर्षापासून माझ्या मनात होती व मित्र परिवारातून सुद्धा आग्रह होता की ही मूर्ती आम्हाला घरी बसवण्यासाठी गणेशोत्सवासाठी द्या, तर आपण ती सदर मूर्ती ही 20 इंचामध्ये आपण बनवलेली असून सदर मूर्ती ह्या 500 क्वांटिटी प्रमाणे आता सध्या यावर्षी बनवलेल्या आहे. आणि सदर मूर्ती बनवल्यानंतर मंदिराचे आपलं अभयजी आगरकर यांना मी भेटलो आणि त्यांना मूर्ती दाखवली, तर त्यांना पण खूप मूर्ती आवडली आणि सर्वांना मूर्ती आवडली असल्या कारणाने तर त्यांचं आमचं असं ठरलं की आपण मंदिराच्या समोर मूर्तीची नोंदणी करून आपण ती वितरित करायची. सदर विशाल मूर्ती ही बनवण्याची माझी संकल्पना जरी असली तरी पण आम्ही विशाल गणपती देवस्थान सोबत बोलणी करून तर ह्या सदर मूर्ती बनवण्याला मला कोणत्याही प्रकारची अडचणी येऊ नये यामुळं आम्ही गणेश मूर्ती आपलं देवस्थान सोबत आम्ही एक बोलणी करून सदर मूर्ती ही कॉपीराईट ॲक्टनुसार टाईप केलेली आहे. याचे सर्व अधिकार विशाल गणपती देवस्थानला आहेत. ज्या भाविकांना विशाल मूर्ती ही गणेशोत्सव स्थापनेसाठी हवी आहे यांनी सरळ मंदिर प्रशासनाशी संपर्क करून तिथं मूर्ती आपली नोंदणीकृत करावी.
मी आमच्या कारखान्यात आमचं लग्न झालं तसं आज 10 वर्ष झाले मी डोळे काढण्याचं काम करते, पण यावर्षी आमच्या कारखान्यात विशाल गणपतींची मूर्ती सर्वप्रथम बनवली आहे. याचे डोळे काढण्याचं काम मीच करते. तो माणस मलाच मिळाला, याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे.
विशाल गणपती म्हणजे या अहमदनगरचं ग्रामदैवत आहे आणि त्याचे गंधाचं काम करणं म्हणजे मोठी सौभाग्याचीच गोष्ट आहे. तो मान मला मिळाला याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे.